नमस्कार, मी मुस्तफा पठाण, आपण पाहताय MBP माझा, आवाज बालाघाटाचा. नमस्कार, मी मुस्तफा पठाण, आपण पाहताय MBP माझा, आवाज बालाघाटाचा. बीड शहरातील बार्शीनाका येथील भाई निर्मळ यांनी धनगर व वडार समाजाला ST अनुसूचित जमाती प्रवर्गातील आरक्षण मागणीसाठी सुरू केलेल्या उपोषणस्थळी ऑल इंडिया पँथर सेनेचे बीड जिल्हा अध्यक्ष Nitin Sonvne हे आले असून यांची या उपोषण स्थळाला भेट ही महत्त्वाची ठरते. तसेच प्रत्येक ठिकाणी भेट देऊन लोकांच्या जनभावनेचा आदर करणं ही Nitin Sonvne यांची नेहमीच भूमिका असते, ती लपून राहिलेली नाही. तरी यांनी या ठिकाणी दिलेल्या भेटीबद्दल आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेत असून आता आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
बीड जिल्ह्यामध्ये, बीड शहरामध्ये बार्शी नाका या ठिकाणी, जुना RT office या ठिकाणी वडार समाज व धनगर समाज यांच्या आरक्षणासाठी वर्गीकरण करा म्हणून जे आंदोलन करते बसलेले आहेत, भाई निर्मळ यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा जिल्हा अध्यक्ष, एक आंदोलक म्हणून मी आज या ठिकाणी त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, स्वतःच्या न्याय हक्कासाठी जो लढतो त्याला पाठिंबा द्यायचं काम इथून मागं आमच्या संघटनेने केलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा आम्ही करणार. त्यांचा जो लढा आहे त्या लढ्याला आमच्या शुभेच्छा आहेत. स्थानिक प्रशासनाला माझी विनंती आहे संघटनेच्या वतीने, माणूस मरण्याची वाट बघू नका, तात्काळ हे आंदोलन थांबवून त्यांच्या काय मागण्या असतील ती मान्य करा, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मी मागणी करतोय.